नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के आज नवी मुंबई दौऱ्यावरती आहेत. नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील विविध विकास कामांचं भूमिपूजन आज शिवसेना संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या शुभ हस्ते होत आहे. अनेक उद्यानांचं सुशोभीकरण करणं असेल, अनेक विकास कामं असतील, यांचं भूमिपूजन आज शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होत आहे. ज्येष्ठ नागरिक असतील, नवी मुंबईचे नागरिक असतील, त्यांच्या मागणीनुसार आपण बघू शकतो वेगवेगळ्या उपाययोजना किंबहुना नागरिकांना अपेक्षित असणारे कामं जे आहेत ते होणार आहेत. आणि याच निमित्त आपण बघू शकतो शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के हे आता नवी मुंबईत दाखल झालेले आहेत. त्यांचा आज नवी मुंबईत दौरा आहे आणि या दौऱ्यात नवी मुंबई महानगरपालिका विविध क्षेत्रातील विकास कामांचं भूमिपूजन आज शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या उपस्थितीत संपन्न होत आहे. समस्त स्थानिक असतील, इकडचे रहिवासी असतील, त्यांच्या माध्यमातून खासदार नरेश म्हस्के यांचं स्वागत करण्यात येतं. पुढे या, पुढे या. जुईनगर व नेरूळ प्रभाग क्रमांक 82 व 84 येथे ओपन जिम बसवण्याचे विविध कामं.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाने ठाणे लोकसभेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या खासदार निधीतून व स्थानिक माजी नगरसेवक रंगनाथ औटी यांच्या प्रयत्नाने जुईनगर नेरूळ प्रभाग क्रमांक 82 व प्रभाग क्रमांक 84 मध्ये असलेल्या उद्यानांमध्ये आपण बघू शकतो नागरिकांसाठी ओपन जिम बसवणे असेल, मुलांना खेळण्यासाठी खेळणी बसवणे असेल, या विविध विकास कामांचं भूमिपूजन आज शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होत आहे. मोठ्या प्रमाणात आपण बघू शकतो परिसरातील शिवसैनिक असतील, स्थानिक असतील, आपल्याला या ठिकाणी आलेले पाहायला मिळतात आणि स्थानिक माजी नगरसेवक रंगनाथ औटी यांच्या प्रयत्नांनी आणि संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या विशेष खासदार निधीतून ही कामं होणार आहेत आणि नवी मुंबईत आपण बघू शकतो विकास कामांनाही गती येताना आपल्याला पाहायला मिळते आणि या संपूर्ण विकास कामांचा श्री गणेशा आज शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होत आहे. या कामांचं भूमिपूजन आज होताना आपल्याला पाहायला मिळते आणि स्थानिकांमध्ये एक आनंद आहे, ज्येष्ठ नागरिकांमध्ये एक आनंद आहे. मागील अनेक दिवसांपासून नागरिकांची मागणी होती आणि आता आपण बघू शकतो प्रभाग क्रमांक 82 आणि प्रभाग क्रमांक 84 मध्ये माजी नगरसेवक रंगनाथ औटी यांच्या प्रयत्नांनी आपण बघू शकतो या कामांना सुरुवात होते आहे. संसदरत्न खासदार नरेश म्हस्के हे या सोहळ्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत आणि खासदारांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपण बघू शकतो हा भूमिपूजनाचा सोहळा इथे रंगताना आपल्याला पाहायला मिळतो. परिसरातील महिला असतील, स्थानिक असतील, शिवसैनिक असतील, तेही मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळतात.
हॅलो. आज या ठिकाणी ठाणा लोकसभेचे लोकप्रिय खासदार सन्माननीय नरेशजी म्हस्के साहेब यांच्या खासदार निधीतून आज या ठिकाणी विविध उपक्रमाचं उद्घाटन सन्माननीय स्थानिक नगरसेवक रंगनाथ आवटे असतील, रतन मांडवे असतील, दिलीप घोडेकर असतील, त्यांच्यासोबत आलेले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय द्वारकानाथ भोईर, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख अनिकेत म्हात्रे या सर्वांचं युवा सेना पदाधिकारी, शिवसेना पदाधिकारी यांचं सर्वांचं हार्दिक स्वागत. ठाणा लोकसभेचे लोकप्रिय संसदरत्न खासदार सन्माननीय नरेशजी म्हस्के साहेब यांच्या यांच्या खासदार फंडातून खरोखर खासदार साहेब, आम्ही सर्व कार्यकर्ते भाग्यवान आहोत. गेली 32 वर्ष राजकारणामध्ये काम करत असताना असा गल्ली गल्लीत निधी देणारा हा पहिल्यांदा खासदार आहे. म्हणून तुम्हाला या लोकांच्या आशीर्वादामुळे संसद रत्न पुरस्कार मिळालेला आहे. अशा खासदारांचं नेरूळ विभागातील नागरिकांच्या वतीने हार्दिक स्वागत. कारण काळेसाहेब, मुंगसे साहेब, दीपक, या ठिकाणी सन्माननीय मुंगसे साहेब असतील, काळे साहेब असतील, दीपक असतील, थोरात साहेब असतील, पवार साहेब असतील, या सर्व शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी श्रीफळ फोडून उद्घाटन करण्यात येत आहे. सर्व नेरूळ वासियांतर्फे खासदार साहेब तुमचं शतशः आभार. कारण हा छोटा विषय नाही. सत्ता नसताना नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये तुमच्यासारखा खासदार मिळाल्यामुळे या नगरसेवकांची किंवा स्थानिक पदाधिकाऱ्यांची कामं होतात आणि लोकोपयोगी कामं देण्याचं काम तुमच्या माध्यमातून केलेलं आहे. म्हणून आम्ही सर्व शिवसैनिक भाग्यवान आहोत आणि अशा खासदारांना आमच्या नेरूळ विभागाच्या वतीने शतशः आभार. या ठिकाणी मी विनंती करतो सन्माननीय विभागाच्या वतीने आवटी साहेब या ठिकाणी द्वारकानाथ भोई साहेब असतील, अनिकेत म्हात्रे असतील, दिलीप घोडेकर असतील, द्वारकानाथ भोई साहेब असतील, यांचं या विभागाच्या वतीने स्थानिक नगरसेवक आवटी साहेब यांच्या वतीने व त्यांच्या सर्व पदाधिकारी मुंगसे साहेब असतील, दीपक असेल, पवार असतील, काळे साहेब असतील, महिला पदाधिकारी असतील, थोरात असतील, मांडव साहेब असतील, गुंजाळ साहेब असतील, मांडव साहेब जावा, अनिकेत जावा.
रंगनाथ औटी माजी नगरसेवक आपल्याला पाहायला मिळतात. त्यांच्या प्रयत्नातून या कामांना सुरुवात होते. ठाणे लोकसभेचे खासदार संसदरत्न नरेश म्हस्के यांच्या विशेष खासदार निधीतून या कामांना जे आहे ते खऱ्या अर्थाने आज सुरुवात होते.
उद्यानामधील विविध अशी जिम असेल, लहान मुलांसाठी खेळण्याचा विषय असेल, असे विविध आणि हे काय पहिलंच उद्घाटन नाही. नेरूळमध्ये, नवी मुंबईमध्ये, बेलापूर मतदारसंघामध्ये 7 ठिकाणी खासदार साहेबांनी आता सानपड्याला उद्घाटन झालं, या ठिकाणी आवटी साहेबांनी झालं, त्या ठिकाणी आमच्या वॉर्डमध्ये, नंतर सरोजताई पाटील असतील यांच्या वॉर्डमध्ये उद्घाटन करण्यात येणार आहे. धन्यवाद. यानंतर मी विनंती करतो आवटी साहेबांना की खासदार साहेबांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. तसंच
ते मी करतो, काढतो.
सर्व स्थानिकांच्या माध्यमातून आपण पाहू शकतो, शिवसेना संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांचं स्वागत करण्यात येते. त्यांच्याप्रती कृतज्ञता हे सगळे स्थानिक जे आहे ते व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळतात.
या ठिकाणी आपले दैनिक पुढारीने नाही दैनिक पुढारीने अहिल्यानगर आयकॉन म्हणून पुरस्काराने सन्मानित केलेला आहे. आपले उपशहर प्रमुख संतोष थोरात या ठिकाणी खासदार साहेबांच्या शुभ हस्ते सत्कार करण्यात येत आहे.
लवकर लवकर झालं ना? हां, हाय
धन्यवाद खासदार साहेब, आपण या ठिकाणी आलात आणि
आपण पाहू शकतो भूमिपूजन संपन्न झालेलं आहे. सर्व स्थानिकांच्या माध्यमातून शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांचे आभार मानण्यात आलेले आहे.
या आमच्या विभागामधील जनतेच्या एक शारीरिक स्वास्थ्य चांगलं राहावं, लहान मुलांना खेळता यावं याकरता या ठिकाणी आपण जे सुविधा उपलब्ध करून दिली त्याबद्दल आपल्या मनापासून धन्यवाद.
त्यांच्या विशेष खासदार निधीतून या कामाचा खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली आहे. संसदरत्न खासदार नरेश म्हस्के माध्यमांशी संवाद साधतात.
छत्रपती संभाजी उद्यान यामध्ये आमचे स्थानिक नगरसेवक श्री औटी यांच्या प्रयत्नांनी, यांच्या पाठपुराव्यामुळे या ठिकाणी आपण आउटडोअर फिटनेसचे जे साहित्य आहे आणि मुलांकरता खेळणी उपलब्ध करून माझ्या वतीने माझ्या खासदार निधीतून या ठिकाणी देत आहे. या नवी मुंबईच्या विकासामध्ये, नवी मुंबईच्या सुधारणामध्ये थोडाफार हातभार लावावा आणि खारीचा वाटा उचलावा या उद्देशाने या विभागामध्ये हे या कामाचं भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे. लवकरात लवकर ही जे काही कामाचं भूमिपूजन झालेलं आहे त्याचं उद्घाटनही लवकर होईल एवढंच या ठिकाणी मी सांगतो. या तुम्ही यांचं पण घ्या.
सर, खासदारांच्या विशेष निधीतून आपला पाठपुरावा करण्यात आलेला आहे, कामाला प्रत्यक्ष सुरुवात होते, कसा आनंद होतो?
सर्वप्रथम या ठिकाणी ठाणे जिल्ह्याचे खासदार नरेश म्हस्के साहेब या ठिकाणी सेक्टर 2 नेरूळ संभाजी गार्डनमध्ये या उद्घाटन करण्यात आल्याबद्दल मी आणि माझे सर्व पदाधिकारी या ठिकाणी त्यांचं स्वागत करतो. आपल्याला या ठिकाणी पाहिलं तर साहेबांनी गेली एक महिन्याच्या आतमध्येच या गार्डनमध्ये म्हणजे प्रभाग क्रमांक 82 आणि 84 ज्या प्रभागामध्ये जे उद्यान आहे त्या उद्यानामध्ये बेंचेस असेल, त्या ठिकाणी जिम असेल, ओपन जिम असेल आणि मुलांना खेळण्याचे खेळणे असतील, अशा तिन्ही प्रकारच्या ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्यातून त्यांच्या प्रयत्नातून त्यांच्या या निधीतून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी हे काम होतंय. खरोखरच आमची नेरूळवासी जनता संपूर्ण या ठिकाणी आज खुश आहे, कारण आम्हाला पालिकेतून तो निधी तेवढा उपलब्ध होत नसताना त्या ठिकाणी खासदार साहेबांनी या ठिकाणी निधी दिला आहे. लवकरच खासदार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला माहीत आहे की कंटोन्मेंट आंतरची कामाचं जी मिटिंग झाली त्याचा GR सुद्धा या ठिकाणी येणार आहे.
आणि त्या ठिकाणी GR पण साहेबांच्या म्हणण्याप्रमाणे आलेला आहे. तर या ठिकाणी आपण जो पाहतो, ज्या सोसायटी आहेत त्यामध्ये सिवरेजचे लाईनचे काम असेल, पाईपलाईनचं काम असेल, असे मोठ्या प्रमाणात काम या पूर्ण सेक्टर 2 असेल, 4 असेल, जुईनगर असेल, नेरूळ भागात असेल, नवी मुंबईत असेल, हे संपूर्ण काम साहेबांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे. खासदार असावा तर कसा, त्याचं एक जिवंत उदाहरण या ठिकाणी नरेश म्हस्के साहेबांनी दिलेलं आहे. गेली 6 महिन्यात तर पहिला तर नवी मुंबईमध्ये संपूर्ण एक कामाचं उदाहरण असेल, लोकांची का गरजा असतील, जे जे प्रॉब्लेम असतील ते सॉल्व्ह करायचं काम एक सामान्य कार्यकर्ता जसं काम करतो त्याप्रमाणे खासदार साहेब या ठिकाणी काम करतात. त्याबद्दल साहेबांचा एकदा पुन्हा आभार मानून या ठिकाणी आमच्या प्रभागाला न्याय दिला किंवा त्या ठिकाणी निधी दिला त्याबद्दल नागरिकांच्या वतीने साहेबांचे पुन्हा एकदा आभार मानून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच आपण पाहिलं, सर्व नागरिक असतील या ठिकाणी खासदार नरेश म्हस्के यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतात आणि खऱ्या अर्थाने आज प्रत्यक्षात या कामाला जे आहे ते सुरुवात झालेली आहे.